जय श्री स्वामी समर्थ. मेष राशीच्या जातकांनो, संकट चतुर्थीनंतर मोठा भूकंप येणार, मोठ्या वादळाची चाहूल लागली आहे. मेष राशीच्या जातकांनो, तुमचा प्रवास नेहमीच उत्कटता आणि तीव्रतेने भरलेला असतो. तुम्ही निर्भयपणे पुढाकार घेणारे, ऊर्जावान आणि लढवय्ये आहात. पण याच गतीमुळे तुमच्या मनात तीव्र खोलवर रुजलेली अस्वस्थता आणि अधीरता असते. अनेक वर्षे तुम्ही फक्त कृती आणि त्वरा यावर लक्ष केंद्रित केले. परिणामी काही महत्त्वाचे धडे तुम्ही दुर्लक्षित करत राहिलात. परिस्थिती बदलली, लोक बदलले, पण तुमच्या आत्ताच सर्व काही पाहिजे या वृत्तीमुळे तुम्ही महत्त्वाचे टप्पे गाठण्यापासून वंचित राहिलात. या शांत वाटणाऱ्या प्रवासात अचानक संकट चतुर्थीनंतर तुमच्या जीवनात एका मोठ्या वादळाची चाहूल घेऊन येत आहे. हा केवळ कॅलेंडरवरील एक दिवस नाही, तर तुमच्या जीवनात शांतपणे आलेले एक अपरिहार्य वळण आहे. आतापर्यंत तुम्ही ज्या वास्तवाला टाळण्याचा प्रयत्न केला ती सर्व सत्ये तुमच्यासमोर येण्याची वेळ आली आहे. ग्रहांची गती, ब्रह्मांडातील ऊर्जा आणि तुमच्या नशिबाची दिशा ही तिन्ही शक्ती एकत्र येऊन मेष राशीला एक कडवट पण शक्तिशाली सत्याचा आरसा दाखवणार आहेत. ही कोणती सत्ये आहेत ज्यांना तुम्ही पळू शकणार नाही? हा काळ तुमच्या जीवनातील सर्वात मोठी परीक्षा ठरणार आहे, जिथे तुम्हाला 2025 मध्ये प्रवेश करण्यापूर्वीच तुमच्या मनातील जुन्या खोलवर दडलेल्या भीतींना सामोरे जावे लागेल. या भीतीनेच तुम्हाला इतके वर्षे रोखून धरले होते आणि तुमची क्षमता पूर्णत्वाने वापरण्यापासून अडवत होते. एकदा तुम्ही ही 5 सत्ये स्वीकारली की तुमच्यात अशी एक आंतरिक ताकद निर्माण होईल जी तुम्ही आजवर कधीही अनुभवली नसेल. खरा बदल तुमच्या आयुष्यात आता सुरू होणार आहे. राशीच्या जातकांनो, आता फक्त तुम्ही तुमचं चांगले भविष्य निर्माण करा, कारण अनेक वर्षांपासून तुमच्या जीवनात साचलेली नकारात्मक ऊर्जा बदलण्याचा हा निर्णायक क्षण आहे. कोणते आहेत ते 5 कटू सत्य जे तुमचे जीवन बदलणार आहेत, ते जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. मेष राशीच्या जातकांनो, तुम्ही तुमच्या निर्णय क्षमतेवर खूप विश्वास ठेवता, पण अधीरता आणि कोणाचेही न ऐकण्याची वृत्ती तुमच्यासाठी अडथळा ठरली. तुम्ही फक्त स्वतःच्या पहिल्या आवेगपूर्ण निर्णयावर अवलंबून राहिलात आणि अनुभवी लोकांचा महत्त्वाचा सल्ला वारंवार दुर्लक्षित केला. तुम्ही इतरांवर विश्वास ठेवला नाही म्हणून नाही, तर तुम्ही प्रक्रियेवर विश्वास ठेवला नाही. तुमच्या त्वरेमुळेच तुम्ही कामे इतरांवर सोपवली नाहीत किंवा योग्य वेळी माघार घेतली नाही, ज्यामुळे अनेक चांगले प्रकल्प फसले. संकट चतुर्थीनंतर तुम्हाला स्पष्ट दिसेल की तुमचे अपयश बाहेरच्या शत्रूंमुळे नव्हे, तर तुमच्या स्वतःच्या उतावीळपणामुळे आले आहे. शांतपणे परिस्थिती हाताळण्यास तुम्ही दिलेला नकार हाच सर्वात मोठा अडथळा ठरला. हा क्षण कटू असला तरी तो तुम्हाला एक मौल्यवान धडा देईल. यश मिळवण्यासाठी फक्त ऊर्जा पुरेशी नसते, योग्य वेळेची प्रतीक्षा आणि व्यवस्थापन आवश्यक आहे.
कटुसला योग्य दिशा देऊ शकाल. आता तुम्ही फक्त लढणार नाही, तर विचारपूर्वक जिंकणार आहात. तुम्ही इतरांना त्यांच्या कामात गुंतवून घेण्यास तयार व्हाल, ज्यामुळे तुमचे मानसिक संतुलन आणि तुमच्या कार्यक्षेत्रातील स्पष्टता परत येईल. तुमच्या भीतीचा पहिला थर तुटतो, कारण तुम्हाला कळते की तुम्ही आता तुमच्या ऊर्जेचा वापर विध्वंसाऐवजी नेतृत्व आणि निर्माण करण्यासाठी करू शकता. तुमच्या क्षमतेत कधीच कमतरता नव्हती, पण तुमची सर्वात मोठी चूक म्हणजे एकाच वेळी अनेक गोष्टींमध्ये हात घालण्याची आणि त्या अर्धवट सोडण्याची प्रवृत्ती. तुम्हाला नेहमी वाटले की मी पुरेसा चांगला नाही, पण खरी समस्या ही होती की तुम्ही एका कामात पुरेसा वेळ दिला नाही. तुम्ही एक ध्येय साध्य करण्यापूर्वीच दुसऱ्या मोठ्या स्वप्नाकडे धाव घेतली. परिणामी तुम्ही अनेक लढाया सुरू केल्या, पण जिंकलात मात्र एकही नाही. संकट चतुर्थीनंतर ब्रह्मांड तुम्हाला अशा परिस्थितीत आणेल जिथे तुम्हाला एकाच महत्त्वाच्या कामावर लक्ष केंद्रित करावे लागेल. तुमच्या क्षमता आणि नैसर्गिक बुद्धिमत्ता येथे पूर्णपणे प्रकट होतील. तुम्हाला जाणवेल की तुमच्यामध्ये सातत्य ठेवण्याची आणि सखोल काम करण्याची प्रचंड क्षमता आहे, ज्याला तुम्ही फक्त धावपळीत दुर्लक्षित केले. केवळ तुमच्या अनेक आवेगांनी तुम्हाला रोखून धरले होते. या अनुभवानंतर तुमच्यातील आत्मशंका कायमची संपुष्टात येईल. तुमच्या प्रयत्नांना आता एक तीव्र दिशा मिळेल. 2025मध्ये तुमची प्रतिभा, तुमची ऊर्जा आणि तुमचे धैर्याने घेतलेले एकच मोठे ध्येय धडाडून चमकेल. आता तुम्ही अर्धवट कामे सोडून देण्याची भीती संपवून यश मिळेपर्यंत लढण्याचे आत्मिक बळ मिळवाल.
4.
मेष राशीच्या जातकांनो, तुमच्यातील अग्नितत्व तुमच्यासाठी प्रेरणास्रोत आहे, पण यावर नियंत्रण नसल्यामुळे अनेकदा तुम्ही तुमच्या रागाच्या भरात महत्त्वाचे संबंध आणि पूल जाळून टाकले. तुमच्या उत्स्फूर्त पण कठोर बोलण्याने लोकांना दुखावले आणि नंतर तुम्हालाच एकटेपणा जाणवला. तुम्ही स्वतःच्या भावनांवर नियंत्रण मिळवण्याऐवजी त्या व्यक्त करण्यावर भर दिला, ज्यामुळे तुमच्या जवळच्या लोकांनी तुम्हाला भावनिक आधार देणे थांबवले. मध्य सक्तीचे अंतर. संकट चतुर्थीनंतर ग्रहयोग असा फिरतो की तुम्हाला तुमच्या वागण्याचे परिणाम कठोरपणे स्वीकारावे लागतील. अचानक तुमच्या आयुष्यात असे प्रसंग उभे राहतील जिथे तुम्ही रागाने प्रतिक्रिया देण्याऐवजी शांत राहण्याची निवड कराल. तुम्हाला जाणीव होईल की तुम्ही वर्षानुवर्षे फक्त प्रतिक्रिया देण्यात वेळ घालवला, पण स्वतःच्या आंतरिक शांतीसाठी काहीच केले नाही. आता तुम्हाला स्वतःसाठी वेळ काढून आत्मपरीक्षण करणे आवश्यक ठरणार. स्थिर व्हाल. आता तुम्ही रागावर नियंत्रण मिळवून तुमच्या ऊर्जेचा वापर रचनात्मक कार्यासाठी कराल. इतरांच्या प्रतिक्रियेच्या ओझ्याऐवजी तुम्ही शांतता निवडाल. या बदलामुळे तुम्हाला तुमच्या जवळचे आणि विश्वासू लोक परत मिळतील. तुमच्यातील रागाच्या भरात नाते तुटण्याची भीती आता संपेल. मेष राशीच्या जातकांनो, तुमच्या मनात खोलवर स्थिरता आणि नित्यक्रमाची भीती होती. तुम्हाला वाटले की सतत काहीतरी नवीन करत राहणे आणि धावपळ करणे हीच प्रगती आहे.
पण यामुळे तुम्ही स्वतःच्या दीर्घकालीन यशात स्वतःच अडथळे निर्माण केले. तुम्ही स्वतःच्याच यशात गडबडीने नवीन गोंधळ निर्माण केला, कारण तुम्हाला यशस्वी जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेली शांतता आणि स्थिरता भीतीदायक वाटत होती. संकट चतुर्थीनंतर ब्रह्मांड तुमच्यासमोर एक स्पष्ट आरसा ठेवेल आणि दाखवेल की तुमच्या धावपळीचे मूळ बाहेर नाही, तर तुमच्या अंतर्गत अस्वस्थतेत होते. तुमच्यावर अपयशाची भीती नव्हती, तर यश मिळाल्यावर पुढे काय या प्रश्नाची भीती होती. हे सत्य स्वीकारणे अत्यंत वेदनादायी असले तरी ते मुक्त करणारे आहे, कारण कारण कळल्यावर त्यावरचा उपायही लगेच दिसतो. आत्मज्ञानाचा क्षण तुमच्या जीवनात मोठे परिवर्तन घडवेल. मेष राशीच्या जातकांनो, 2025मध्ये तुमच्या मनातील धावपळ दूर होईल. तुम्ही आता स्थिरता स्वीकाराल आणि ती तुमच्या ध्येयासाठी कशी आवश्यक आहे हे समजून घ्याल. शांत बसण्याची आणि दीर्घकालीन नियोजन करण्याची भीती आता संपेल. तुमच्या भीतीचा स्रोत तुमच्या आतच आहे हे ओळखल्यावर तुम्ही तिला हरवण्याचे अफाट धैर्य मिळवाल. 6. तर तुम्हाला नेहमी वाटले की नशीब तुमच्यावर नाराज आहे, कारण तुम्ही अनेक लहान मोठ्या लढाया लढलात, पण कोणत्याही एका लढाईत निर्णायक विजय मिळाला नाही. तुम्ही कष्ट केले, ऊर्जा दिली, पण यश मिळाले नाही. तुमच्या प्रयत्नांचे फळ मिळत नव्हते. यामुळे तुमच्या मनात भीती निर्माण झाली होती की तुमचे नशीब थांबलेले आहे, ज्यामुळे तुम्ही भावनिकदृष्ट्या थकून गेला. संकट चतुर्थीनंतर एक मोठा ग्रहयोग तुमच्या जीवनाची ऊर्जा बदलतो. आता तुम्हाला समजेल की नशीब थांबून नव्हते, ते तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या आणि निर्णायक लढाईसाठी तयार करत होते. ब्रह्मांड तुमची ऊर्जा लहान सहान कामांमध्ये वाया जाऊ देत नव्हते, तर एकाच मोठ्या विजयासाठी ती साठवून ठेवत होते. हा अनुभव तुमच्या मनातील नशीब वाईट आहे ही भीती कायमची दूर करणारा ठरेल. हे सत्य स्वीकारल्यानंतर तुमच्या आयुष्याला सर्वात मोठी दिशा मिळेल. तुमचे प्रयत्न आता एकाच ध्येयावर लक्ष केंद्रित करतील. करिअरमधील अडकलेले मार्ग खुलतील, तुमच्या आर्थिक स्थैर्यात वाढ होईल आणि जुने प्रलंबित प्रश्न सुटतील. मेष राशीच्या जातकांनो, पुढील 2 ते 3 वर्षे तुमच्यासाठी निर्णायक ठरतील. आता तुमच्या सर्व ऊर्जा एकाच विजेत्या लक्ष्याकडे निर्देशित केल्या जात राहणे. संकट चतुर्थीनंतरचा हा काळ मेष राशीच्या जातकांनो केवळ एक तारीख नाही, तर अनेक वर्षांपासून तुमच्या जीवनात साचलेली नकारात्मक ऊर्जा बदलण्याचा हा निर्णायक क्षण आहे. आत्तापर्यंत तुम्ही जे काही अनुभवले, ज्यांच्यासाठी तडजोडी केल्या, ज्या भीतींना मनात सांभाळून जगलात आणि ज्या भावनिक जखमांचे ओझे सोबत घेऊन चालला होता, ते ओझे आता तुमच्या जीवनातून हलणार आहे. हा बदल अचानक आलेला नाही, तर नियतीने तुमच्यासाठी हळूहळू आणि शांतपणे तयार केलेला हा नवीन मार्ग आहे. आत्तापर्यंतची चिंता, ताण, संशय आणि असमर्थतेची भावना आता हळूहळू विरघळत जाणार आहे. या 5 सत्यांना स्वीकारल्यामुळे तुमच्यात एक अफाट आंतरिक ताकद निर्माण होईल. तुम्ही तुमच्या ऊर्जेचा योग्य वापर करून स्वातंत्र्याने श्वास घ्याल.
स्वतःच्या क्षमतेची जाणीव झाल्यावर तुमची ओळखच बदलून जाईल. मनातील भीतीवर विजय मिळवल्यामुळे तुम्ही कठोरपणे आणि स्पष्टपणे निर्णय घेऊ शकाल. 2025 हे वर्ष तुमच्यासाठी फक्त सकारात्मक नसून रूपांतर करणारं ट्रान्सफॉर्मेटिव्ह ठरणार आहे. नवीन संधींचे दरवाजे उघडतील आणि अनेक गोष्टी ज्या थांबलेल्या होत्या त्या अचानक वेगाने पुढे सरकतील. भाग्याचा वेग आता कोण थांबवू शकणार नाही. जातकांनो, आता हे वर्ष तुमचे आहे. तुमच्या भीतीवर विजय मिळवण्याचे, तुमचे नशीब उजळण्याचे आणि स्वतःच्या आयुष्याचे ध्येय पुन्हा निश्चित करण्याचे हे तुमचे पर्व आहे. ब्रह्मांडाने तुमच्या नावाने एक नवा अध्याय आधीच लिहायला सुरुवात केली आहे. आता तुम्हाला फक्त तो स्वीकारून आत्मविश्वासाने पुढे पाऊल टाकायचे आहे. जीवनात सर्व काही चांगलं घडण्यासाठी व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्रद्धेने, भक्तिभावनाने ओम नमः शिवाय महादेव कृपा करा, सर्व दुःख दूर करा नक्की लिहा, कारण चमत्कार तेव्हाच घडतात जेव्हा तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवता. आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.